नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गणपती बाप्पा यांचा जन्म कसा झाला हे या कथेच्या माध्यमातून सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. दिव्य हिमालयातील कैलास पर्वतावर एक प्रसन्न सकाळ उजाडली होती. शुभ्र हिमशिखरांवर सूर्यकिरणांची सोनेरी छटा पसरली होती. माता पार्वती भक्तिभावाने महादेवाची पूजा करून सुवासिक उटण्याचा लेप अंगाला लावू लागली. आज ती मनोभावे अभ्यंगस्नान करून महादेवांच्या स्वागतासाठी स्वतःला तयार करणार होती. महादेव अनेकदा तपस्येत तल्लीन असत आणि कैलासवर पार्वतीला बराच वेळ एकटे राहावे लागे. तिचे संपूर्ण जीवन शिवाच्या प्रेमाने परिपूर्ण होते, तरीही तिच्या हृदयाच्या कोपऱ्यात आई होण्याची एक सुप्त इच्छा वसली होती. देवांच्या चरणी प्रार्थना आणि तपस्या करत पार्वतीने वर्षानुवर्षे आपल्या मनातील भक्ती आणि मातृहृदयाची आस जपली होती. पूजेनंतर पार्वतीच्या मनात विचारांचे तरंग उठू लागले. कैलासावरील सगळे गण महादेवाचे सेवक होते. तिच्या स्वतःच्या आज्ञेप्रमाणे चालणारा मात्र एकही नव्हता. तिच्या अंतःकरणात मातृत्वाची सुप्त आस होती. तिला स्वतःचा एक लाडका पुत्र हवा होता. शिवाच्या अनुपस्थितीत आपल्या संरक्षणासाठी असा विश्वासू द्वारपाल असावा असेही तिला प्रकर्षाने जाणवले. तिने अंगावरील उटणे काढून त्याचा एक लहान गोळा बनवला. मायेने त्या गोळ्याला हातांनी आकार देत ती एक सुंदर बालकाची मूर्ती घडवू लागली. मूर्ती घडवत असताना पार्वतीच्या कानांत जणू आई असा गोड स्वर घुमला आणि तिच्या मातृहृदयात अपार प्रेम दाटले. त्या प्रेमाच्या शक्तीनेच त्या मूर्तीत चमत्कारिक प्राण संचारला. तो लहान मुलगा आता जिवंतपणे तिच्यासमोर उभा होता. त्याची कांती सोनेरी सूर्यप्रकाशासारखी तेजस्वी होती आणि डोळ्यांत निरागस चमक होती. हे अद्भुत दृश्य पाहून पार्वतीचे मातृप्रेम ओसंडून वाहू लागले. पार्वतीने लवकरच त्या बालकाला सुंदर वस्त्रांनी आणि फुलांच्या हारांनी अलंकृत केले. तिने त्याच्या हाती एक लहान दंड देऊन त्याला प्रेमळ आलिंगन दिले आणि कपाळावर सौम्य चुंबन केले. तू माझा पुत्र आहेस, माझा लाडका मुलगा, ती मायेने म्हणाली. पार्वतीने त्या चिमुकल्याकडे प्रेमाने पाहिले. बाळा, आता तू माझा द्वारपाल आहेस, तिने कोमल सुरात म्हटले. मी स्नान करत असताना माझ्या परवानगीशिवाय कुणालाही आत येऊ देऊ नको, असे तिने कठोर पण ममतेने बजावले. नवीन पुत्राने दोन्ही हात जोडून आईला वंदन केले आणि दाराबाहेर ताठ उभा राहिला. पार्वती निर्धास्त मनाने स्नानगृहात गेली व आपले अभ्यंगस्नान करू लागली. बालक आपल्या कर्तव्याप्रती पूर्ण निष्ठेने द्वाररक्षा करू लागला. तेवढ्यात कैलासाच्या द्वाराजवळ भगवान शंकर आपल्या गणांसह येताना दिसले. तपस्येतून परत आलेल्या महादेवांच्या मुखावर सौम्य आनंद होता. आपल्या गृहाच्या प्रवेशद्वारावर एका अनोळखी बालकाला पहारा देताना पाहून ते आश्चर्यचकित झाले. शंकरांनी पुढे होऊन घरात पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केला. लगेचच तिथे उभ्या त्या बालकाने हात पुढे करून त्यांना थांबवले. थांबा, आईच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाण्याची मनाई आहे, बालकाने नम्र पण दृढ शब्दांत सांगितले. क्षणभर शंकर काहीसे थबकले. हा बालक कोण आहे आणि माझ्याच घरात मला कसा रोखतो आहे, असा प्रश्न त्यांच्या मनात उमटला.
अरे मूर्खा, मला ओळखत नाहीस का? मी स्वयं शिव आहे, पार्वतीचा पती. माझ्या मार्गातून हट, शंकर कडक आवाजात गरजले. पण तो बालक धाडसी आणि कर्तव्यनिष्ठ होता. तुम्ही स्वयं महादेव असला तरी मी आईची आज्ञा मोडू शकत नाही, त्याने ठामपणे उच्चारले. एवढे बोलून त्याने दारात पुन्हा आपली जागा भक्कमपणे घेतली. क्रोधाने शंकरांनी आपल्या गणांना हाक मारली. हा हट्टी बालक कोण? याला बाजूला करा, असा आदेश त्यांनी दिला. क्षणात नंदी, भृंगी आणि इतर गण पुढे सरसावले आणि त्या बालकावर तुटून पडले. नंदी सर्वप्रथम पुढे झाला आणि तो बालकावर जोरात धावला. सोडा हट्टा बालका, तो गुरगुरला. पण लहानग्याने अतुलनीय बळाने नंदीला उचलून दूर भिरकावले, ज्यामुळे तो दूर जाऊन धुळीत आपटला. गणांनी एकत्र जोरात हल्ला चढवला आणि त्या बालकानेही नेटाने प्रतिकार केला. त्याच्या दंडाच्या प्रत्येकी प्रहाराने नंदीसहित सर्व गण गांगरून गेले. इतक्या अद्भुत सामर्थ्याचा बालयोद्धा त्यांनी कधीच पाहिला नव्हता. शेवटी शंकरांनी स्वतः पुढे येण्याचे ठरवले. त्यांच्या तांडवमूर्तीने समस्त वातावरण थरारले. तरीही पार्वतीचा तो लहान रक्षक निर्धाराने उभा होता. क्रोधाने संतप्त झालेल्या महादेवांनी आपल्या त्रिशूळाने एका प्रचंड वारात त्या निरपराध बालकाचे मस्तक छेदन केले. त्या बालकाचे शिर भूमीवर कोसळले आणि शरीर निष्प्राण झाले. गणांचा गरजाटा क्षणात थांबला. त्या स्थळी नीरव शांतता पसरली. भगवान शंकरांचा रोषही शांत झाला, पण त्यांच्या हृदयात अपराधाची जाणीव दाटून आली. इतक्यात स्नानगृहाबाहेर आलेल्या पार्वतीने समोरचे भीषण दृश्य पाहिले आणि ती स्तब्ध झाली. आपल्या लहानग्या मुलाचे निर्जीव शरीर जमिनीवर पडले होते आणि त्याचे शिर धडापासून वेगळे झाले होते. क्षणभर पार्वतीला हे विदारक वास्तव पटेना. तिचा प्रिय पुत्र निर्दयीपणे मारला गेला होता. पार्वतीने अश्रुपूर्ण डोळ्यांनी शिवांकडे पाहिले. हे काय केलात महादेव? माझ्या निरागस बाळाचा प्राण कोणत्या निर्दयीने घेतला? तिच्या आवाजात अथांग वेदना आणि आवेश दाटला होता. पार्वती विव्हळत धावली आणि आपल्या निष्प्राण लेकराला कवटाळले. तिच्या हृदयातून हंबरडा फुटला, माझ्या बाळा, डोळे उघड रे. त्या आर्त आरोळीने सारा परिसर हादरला. कैलास पर्वतही शोकाने थरथर कापू लागला. शोकाचे रूपांतर आता प्रचंड क्रोधात झाले. पार्वतीचे डोळे लालबुंद झाले आणि चेहऱ्यावर दुर्गेचे रौद्र तेज प्रकट झाले. आज माझ्या निरागस मुलाचा वध झाला, याचे परिणाम भोगावेच लागतील, ती क्रोधाने गरजली. देवी पार्वतीने एक विकराळ रूप धारण केले. ती क्षणात महामाया काली बनली. तिच्या शरीरातून प्रखर ऊर्जा लहरी बाहेर पडू लागल्या आणि देवदानव सारे भयभीत झाले. माझा मुलगा हिरावला गेला. आता संपूर्ण सृष्टीचा संहार केल्याविना माझा संताप शांत होणार नाही. तिच्या रौद्र घोषणेने त्रैलोक्य थरारले. पार्वतीच्या महाक्रोधाने त्रिभुवनात हाहाकार माजला आणि शिवसहित सर्व देवऋषी तिचे उग्र रूप पाहून थरथर कापू लागले.
ब्रह्मदेव आणि विष्णू यांनीही देवीला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण पार्वतीच्या क्रोधाग्नीसमोर तेही निष्प्रभ ठरले. महादेवांच्या लक्षात आले की पार्वती शांत न झाल्यास सृष्टीचा संपूर्ण विनाश अटळ आहे. शिवाने पुढे येऊन पार्वतीला शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या डोळ्यांत पश्चात्तापाचे अश्रू तरळले. देवी, माझ्याकडून घोर चूक झाली, मला माफ कर आणि सांगा आता मी काय करू? शंकर व्याकुळ होऊन म्हणाले. पार्वतीच्या डोळ्यांतून अश्रूंची धार वाहू लागली. मला काहीही नको, माझा मुलगा जिवंत पाहिजे, तिने अप्रतिहत निर्धाराने घोषित केले. आईची ती वेदनादायक मागणी ऐकून सर्वांच्या हृदयाला धक्का बसला. महादेवांनी तत्क्षणी आपल्या गणांना नवी आज्ञा दिली. उत्तर दिशेला जा आणि जो सर्वप्रथम सापडेल त्या प्राण्याचे शिर घेऊन या, त्यांनी घाईघाईने आदेश दिला. मुलाचे मूळ शिर नष्ट झाले होते, त्याला पुन्हा जिवंत करण्याचा हाच उपाय होता. शंकरांची आज्ञा मिळताच गण झपाट्याने उत्तर दिशेला धावले. काही अंतरावर त्यांना एक विशाल हत्ती उत्तर दिशेला डोके करून उभा असलेला दिसला. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी त्या हत्तीचे शिर छाटले आणि ते घेऊन कैलासावर परतले. गणांनी हत्तीचे ते शिर बालकाच्या निष्प्राण देहाजवळ आणून ठेवले. पार्वतीचे हृदय आशेने धडधडू लागले आणि शिवांनी मंत्रोच्चार सुरू केले. महादेवांनी आपल्या दिव्य शक्तीने हत्तीचे शिर मुलाच्या धडाशी जोडले आणि त्या क्षणी ते तेजोमय प्रकाशाने न्हावून निघाले. क्षणभर सगळे स्तब्ध झाले. पुढच्याच क्षणी त्या निष्प्राण शरीरात हलकी हालचाल झाली. हळूहळू बालकाने डोळे उघडले आणि पुन्हा श्वास चालू झाला. देवतांचा आनंद गगनात मावेना. आपला मुलगा पुन्हा जिवंत झाल्याचे पाहताच पार्वतीने आनंदाने त्याला उचलून घेतले. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. पुत्ररत्नाला परत मिळाल्यामुळे तिचा आनंद आणि भावनावेग उचंबळून आला. पार्वतीच्या लाडक्या मुलाचे आता गजासारखे मुख झाले होते. लांब सोंड आणि विशाल पंख्यासारखे कान असलेले ते मुख त्या चिमुकल्या शरीराला जोडले गेले होते. क्षणभर तिला आश्चर्य वाटले, पण लगेच तिला उमगले की हेही ईश्वरी लीला आहे. महादेवांनी तिच्या मनातील शंका ओळखली. देवी, चिंता करू नकोस. हा बालक जरी गजमुखी असला तरी तो सर्वांच्या आदर आणि पूजेला पात्र ठरेल, शिवप्रेमाने म्हणाले. शंकरांनी त्या बालकाकडे प्रेमाने पाहिले. आजपासून हा बालक माझा पुत्र आणि गणांचा अधिपती आहे, त्यांनी घोषित केले. प्रत्येक मंगलकार्याच्या आरंभी याच्याच नावाने प्रथम पूजा होईल, महादेवांनी सर्व देवतांना सांगितले. शिवाचे वचन ऐकताच बालकाने विनम्रपणे आईवडिलांच्या चरणांवर मस्तक ठेवले. पार्वतीच्या अंतःकरणातील शेवटचा दुःख कष्ट नाहीसा झाला. सर्व देव, ऋषी आणि गणांनी आनंदाने त्या बालकाचे अभिनंदन केले. आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली आणि संपूर्ण कैलास गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषांनी दुमदुमू लागला. आई वडिलांच्या अपार प्रेमातून आणि देवकृपेने गणेशाचा जन्म असा चमत्कारिकरित्या पूर्ण झाला. त्या दिव्य बालकाला गणेश असे नाव देण्यात आले आणि तो सर्वांचा लाडका विघ्नहर्ता देव झाला. आजही गणपती बाप्पाच्या भक्ती, मातृप्रेम आणि चमत्कारांनी भरलेली ही जन्मकथा प्रत्येक भक्ताच्या हृदयात असीम श्रद्धा आणि भावनांचा उर्मी उसळवते.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, जय माता पार्वती नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.